जी मूर्ती आहे ही साधारणतः दीड फुटाची मूर्ती आहे. दगडूशेठ गणपती हाही शाडू मातीचा आहे. बैठक अर्ध पद्मासन बैठक ही सगळ्यांना जास्त प्रिय आहे. फर्निचर बैठक म्हणतात. यातही फेटा पगडी या प्रकारे येते. हे म्हैसूरच्यात डेकोरेशन दिलेलं आहे.
मातीच्या
कमळात बसलेली मूर्ती आहे. मैसुरी बैठकीला पुणेरी पगडी दिली आहे.
मूषक
सगळ्यात आहे.
हे बघा
बाल गणेश मूर्ती ह्या वर्षी नवीनच आली आहे.
नमस्कार मित्रांनो, मी परत नवीन ब्लॉग आणलेला मित्रांनो, कारण की लई मित्रांचे कमिटमेंट होत मला की तुम्ही आता की घरगुती गणपतीचे ब्लॉग आणा, की आता आम्हाला घरात गणपती बसवायचा आहे, तुम्ही आणत नाही. तर त्याच्यासाठी आता मी घरगुती गणपतीचा ब्लॉग आणलेला मित्रांनो. आणि कसं आता आपल्याला पीओपीची तर शक्यता बंदीच सांगितली आहे, तर त्याच्यासाठी मी आता शाडू मातीचा ब्लॉक आणलेला मित्रांनो. तर आपल्याला शाडू मातीचे गणपती कुठे बघायला मिळतात, तर त्याच्यासाठी मी हा ब्लॉक आणलेला मित्रांनो. आणि मित्रांनो तुम्ही मला जो मी आता मागचा तो व्हिडिओ टाकला होता आर्टिफिशियल फ्लावरचा, त्यांचा तुम तुमचा मला खूप चांगला सपोर्ट मिळाला मित्रांनो. तर असाच सपोर्ट राहू द्या, तुम्ही असंच सपोर्ट करा मला, आणि मी त्याच्यासाठी तुम्हाला असे असे नवीन ब्लॉग आणत राहील मित्रांनो. आणि चला मग आता आपली ब्लॉगची सुरुवात करूया, काय जास्त बोलून प्रश्न नाही मित्रांनो. आणि जे नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करू नका, लाईक करा आणि ब्लॉग पूर्ण बघा मित्रांनो. ठीक आहे, मेन रोडकडे रोड जातो आणि जो आपला हा जातो रेड क्रॉस सिग्नलकडे, तर आपल्याला इकडे कोहिनूर शॉप आहे, तर कोहिनूर शॉपच्या शेजारी आपल्याला हा गेट आहे, त्या गेटच्या मध्ये जायचं आपल्याला. तर इकडेच आपला हा बोर्ड लावलेला आहे रुद्रा आर्टचा, तर आपल्याला इकडनंच आपल्याला मध्ये जायचं आहे. ठीक आहे, तर बघा इकडेच आपलं नाव लिहिलेलं आहे आणि ॲरो पण दाखवलेला आहे मुद्रा आर्टचा, तर आपल्याला इकडनं मध्ये जायचं. हा बोर्ड लावलेला आहे, तर दुसऱ्या फ्लोअरला आपण, तर या दिशेनेच आपल्याला समोर आता आपलं शॉप लागून जाईल. ठीक आहे, मुद्रा आर्ट्स या नावाचं शॉप आहे आपलं. ठीक आहे, तुम्ही बघू शकताय. तर आपल्याला या ठिकाणी यायचं आहे. तर बघून घ्या मित्रांनो, आपण या शॉपमध्ये आलेलो आहे मुद्रा आर्ट्समध्ये, तुम्ही बघू शकताय
हिची एकोणतीसशे अठ्ठावीसशे.
पूर्ण शाडू मातीच्या मूर्त्या आपल्याला बघायला मिळतात इकडे. तर हे शॉपचे ओनर आहे आपले. तर नमस्कार सर.
नमस्कार, मी विजय पाटील, मुद्रा आर्ट. आमचं गेल्या चौतीस वर्षापासून शाडू मातीची गणपतीचं दुकान आहे. एम जी रोडवरती महात्मा गांधी रोडला टेम्पो स्टँड समोर जाधव मार्केट इथे दुसऱ्या मजल्यावर शाडू मातीचं दुकान आहे. आमच्याकडे पाचशे रुपयापासून पंचवीसशे रुपयापर्यंत शाडू मातीच्या मूर्ती, शंभर टक्के शाडू मातीच्या मूर्ती असतात. मी तुम्हाला आमच्याकडे असलेल्या मूर्तींबद्दल माहिती देतो.
ही जी मूर्ती आहे ही साधारणतः दीड फुटाची मूर्ती आहे. याला शिवरेकर बैठक म्हणतात. यात पगडी, फेटा आणि सिंहासन अशा प्रकारे मूर्ती येतात. हा पुण्याचा दगडूशेठ गणपती, हाही शाडू मातीचा आहे. मूर्ती शाडू मातीच्या वजनाने खूप जड असतात, पण तरी घरी सुद्धा या मूर्तीचं विसर्जन करता येतं. या दगडूशेठ. मग यात काय मूर्ती त्याच असतात, त्यात फक्त कलर कॉम्बिनेशन वेगवेगळे असतं, तरी त्या मूर्ती वेगवेगळ्या वाटतात. हे बघा दगडूशेठ गणपती. साधारणतः ही बैठक अर्ध पद्मासन बैठक ही सगळ्यांना जास्त प्रिय आहे. बहुतेक लोक ह्या लहानापासून मोठ्यापर्यंत अर्ध पद्मासन, पद्मासन या ह्याच्यात मूर्ती बसवतात. हा लालबागचा राजा, लालबागचा राजा या साईज मध्ये दीड फुटामध्ये साधारणतः अर्ध पद्मासन मूर्ती आहे. मग इकडे याला फर्निचर बैठक म्हणतात. ही पेशवे बैठक, यात सुद्धा मल्हार पगडी आहे, पुणेरी पगडी आहे, फेटा आहे. ही महाराजा बैठक आहे. ही पद्मासन बैठक ही सर्वांना खूप प्रिय असते. सगळ्यांना गणपती ह्या बसलेला, मांडी घातलेला, हार घालायला मोकळी मूर्ती, चार हात सुटा अशी मूर्ती पाहिजे असते ते. ही एक बैठक आहे, हिला म्हैसुरी बैठक म्हणतात. यातही फेटा, पगडी या प्रकारे येते. ही म्हैसुरी बैठक, याला घरी डेकोरेशन करायची गरज नाही, याला मातीच्याच याच्यात डेकोरेशन दिलेलं आहे. कमळात बसलेली मूर्ती आहे. ही जास्वंदात बसलेली मूर्ती आहे. याला सुद्धा महाराजा बैठक म्हणतात. या तुम्हाला दाखवतो आणखी ही मूर्ती, याला पुणेरी आपल्याला पेनमध्ये याला ब्राह्मण बैठक नाव दिलेलं आहे. ही पद्मासन बैठक, पद्मासन बैठक. यात ह्या पद्मासनमध्ये दोन तीन साईज असतात, पंधरा इंच, अकरा इंच, अठरा इंच, अठरा इंच. या अशा प्रकारे आमच्याकडे साधारणतः महिनाभर आधीपासून बुकिंग सुरू होतं. आत्ताच बुकिंग झालेलं आहे. लोक लेबल लावून जातात, परत त्यांना जी आवड पाहिजे असते कलर कॉम्बिनेशन ते मिळत नाही, त्याच्यामुळे आमच्याकडे एक महिना अगोदरपासून लोकांची चौकशी सुरू होते.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता मूर्त्या पण बुकिंग होणं चालू झालेलं आहे आता शाडू मातीच्या.
हं.
तर कसं आता शक्यता तर पीओपीच्या मूर्त्या तर सध्या तर कमीच करून टाकलेल्या आपल्याकडे. तर इथं कसं आपल्याला सगळे आता आपल्याला इथं शाडू मातीच्या मूर्त्या बघायला मिळतात इथं.
हे बघा, हे पगडी म्हैसुरी बैठकीला पुणेरी पगडी दिली आहे. सगळ्यात महत्त्वाचं याला वॉटर कलर वापरलेले असतात. या दीड फुटापर्यंतच्या मूर्तीचं घरी विसर्जन होतं. आमच्याकडे जवळजवळ पन्नास टक्के लोक, पन्नास ते पंच्याहत्तर टक्के लोक घरीच मातीचं मूर्तीचं विसर्जन करतात आणि ती माती तुळशीला, बागेला घालून टाकतात. मी गेल्या चौतीस वर्षापासून या मूर्ती आणतो. लोकांना आम्ही पीओपी पासून इकडे हळूहळू डायव्हर्ट करत करत दहा शंभर मूर्तींपासून दोन हजार मूर्तींपर्यंत आम्ही या मूर्तीचं लोकांपर्यंत पोहोचवायचं काम करतो.
तर बघू शकता खूप सुंदर सुंदर मूर्त्या मित्रांनो शाडू मातीमध्ये.
प्रत्येक मूर्ती वेगळी वाटते. याच्या चेहऱ्यावरचे हावभाव एकदम नॅचरल असतात.
हे बघून घ्या
हं. यात आमची घरातली पूर्ण फॅमिली इन्व्हॉल्व असते. गेले महिनाभर आम्ही या याच कामात गुंतलेलो असतो.
तुम्ही, म्हणजे दरवेळेस फक्त आपलं शाडू माती.
शाडू माती आणि गेले पंचवीस पंचवीस तीस वर्षापासून आमचं लोकेशन हेच आहे. खाली वरती किंवा शेजारी या दोन बिल्डिंग मध्येच असतं.
तर बघून घ्या मित्रांनो, यांच्याकडे सगळे आपल्याला शाडू मातीच्याच मूर्त्या बघायला मिळतात, तुम्ही बघू शकताय.
हम्म. अतिशय सुबक.
आणि खूप सुंदर सुंदर मूर्ती एकदम आणि एकदम देखणी एकदम तुम्ही बघू शकताय बघा.
शेवटच्या दिवशी तर प्रत्येक जण नुसते त्यांचा नंबर लागले असता, ही मूर्ती मला मिळावी, मला मूर्ती. वेळेअभावी लोकांना यायला जमत नाही.
आणि सर आपल्याकडे म्हणजे किती फीट पासून आपल्याला किती फीट
आम आमच्याकडे अकरा नऊ इंचापासून तर साधारणतः एकवीस इंचापर्यंत मूर्ती आहे.
एकवीस इंच.
ह्या वजनाने खूप जड असतात, त्याच्यामुळे जास्त मूर्ती मोठ्या आणता येत नाही, कारण थोडा जरी जर्क बसला तर त्या ब्रेक होतात. त्याला खूप नाजूक असतं. आम्हाला पूर्ण एक एवढ्या वर्षात हँडलिंगची सवय झाली म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणात आम्ही आणू शकतो. लोकांची आवड आम्हाला माहिती झालेली आहे, त्यांना कुठल्या साईजमध्ये पाहिजे.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय, मी तुम्हाला आता मूर्त्या दाखवतो. हे बघा,
अतिशय सुबक असतात. घरी गेल्यानंतर ही मूर्ती खूप वेगळी वाटते.
हे बघा, ही पण खूप सुंदर मूर्ती आहे मित्रांनो.
ही महादेवाच्या पिंडीवर बसलेली दाखवली आहे.
हे बघा,
ही मूषक वरती आहे.
हे बघा,
हम्म. ही परडीवरती दाखवली. परडी डेकोरेशन करायची गरज नाही, थोडीशी परडी दाखवली. ती शंखावरती दाखवली मूर्ती.
हे बघू शकता तुम्ही, भरपूर मूर्ती आहे म्हटलं आपला मित्रांनो तुम्ही बघू शकताय.
ही जास्वंदात दिल्ली बैठक, पानात पानात आहे, फुलात आहे.
हे बघा, वरती पण सगळे शाडू मातीच्या मूर्ती आपल्याकडे. इकडे तुम्हाला फक्त शाडू मातीच बघायला मिळणार इकडे.
आम्ही आमच्या दुकानाला गणेश मॉल असंच नाव दिलंय. मुद्रा आर्ट. मुद्रा आर्ट म्हटलं की एक देवळाली कॅम्प पासनं तर दिंडोरीपर्यंत सगळे लोक आमच्याकडे येतात.
हे बघून घ्या तुम्ही.
ओझर, पिंपळगाव, येवला इथपासून लोक आमच्यापर्यंत मूर्तीची मागणी करतात. बालगणेश मूर्ती ह्या वर्षी नवीनच आली. लहान मुलंही खूप आकर्षक होतात, त्यांना त्यांच्या आवडीची मूर्ती पाहिजे असते. चेहरा अगदी हसरा आहे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकताय, कारण की आता कसं आहे, गणपती लवकर येत आहे, तर आता बघा इकडे गर्दी पण चालू झालेली आहे. ही लई लोक येत आहे, गणपतीची मूर्ती बुकिंग करू राहिले. बघू शकता तुम्ही, आता बुकिंग पण चालू झालेली आहे. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही लवकर या इकडे, तर तुम्हाला गणपतीची तुम्ही मूर्ती बघू शकताय. तुम्हाला बुकिंग करायची असेल तुम्ही बुकिंग करून इकडे हे करू शकता, ठेवू शकता. ठीक आहे, तुम्ही बघू शकता खूप गर्दी पण चालू आहे. सगळे गणपतीची मूर्ती बुक करायला येऊ राहिले. ठीक आहे,
हे बघा, आता हे आम्ही बुकिंग झालेल्या मूर्ती असं सिरियल एक दोन तीन चार असं लावून ठेवतो. त्या दिवशी आलेल्या आम्ही माणसाचं नाव ओळखत नाही, माणूस ओळखत नाही, त्यांनी फक्त नंबर सांगायचा, आम्ही त्याला त्याची मूर्ती काढून देतो. बुकिंग करायला महिनाभर माणसं येत असतात, पण आम्हाला एकाच दिवसात हजार मूर्ती द्यायच्या असतात. पण कुठेही गडबड गोंधळ न करता आम्ही प्रत्येकाला त्यांनी तिकडून नंबर सांगायचा. आमच्याकडे येणारे लोक सुद्धा इतके शांततेत येतात, त्यांना माहिती आहे एक दोन पाच मिनिट इकडे इकडे झाले तरी ते शांत उभे राहतात, त्यांना आम्ही ती मूर्ती काढून देतो.
म्हणजे शेवटच्या दिवशी पण आपल्याला काही कशा त्रास नाही.
शेवट कुठलीही गडबड नाही, काही नाही, शांततेत सगळेजण येतात, बसतात. माझं सर्वांना आव्हान आहे, आपण सर्वांनी यावं, आमच्या दालनाला भेट द्यावी. मूर्तीचं मूर्ती बघण्यास हरकत नाही, आपल्याला आवडल्यास आपण बुक करावी. आमची मुद्रा आर्ट एकमेव शाखा आहे. आम्ही आपल्या अधिकाधिक सेवा देण्याचा प्रयत्न करू, चांगली मूर्ती आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू आणि आपला अभिप्राय आम्हाला मिळावा, आपण आपल्या आमच्या शॉपला भेट द्यावी, आम्ही आपलं नक्कीच स्वागत करू.
आणि सर आपला ॲड्रेस काय आहे
हा आमचा पत्ता आहे Mahatma Gandhi road, red cross signal, M G road, Jadhav संकुल, राहुल कॉम्प्युटर, कोहिनूर साडीच्या वरती.
आणि आपला मोबाईल नंबर सर?
माझा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव दोनशे बावीस बहात्तर नऊशे बहात्तर. दुसरा नंबर आहे एकोणनव्वद शहात्तर एकोणनव्वद ब्याण्णव शहात्तर एकोणनव्वद पंच्याहत्तर शहात्तर ब्याण्णव ब्याण्णव.
आपलं शॉप किती वाजेपर्यंत उघडं राहतं?
आम्ही सकाळी साडेनऊ ते रात्री दहा अकरापर्यंत असतो. हळूहळू टायमिंग वाढवत जातो, रात्री अकरापर्यंत आम्ही असतो इथे.
तर ठीक आहे सर, सरांनी खूप आपल्याला चांगली माहिती दिलेली आहे सर. आम्ही तुमचे खूप आभार आहे आणि आमच्या चॅनलकडनं तुमचे धन्यवाद करतो सर. ठीक आहे, thank you sir.
Okay.
तर सरांनी खूप आपल्याला चांगली माहिती दिली होती त्यांच्या शॉपची. तर मित्रांनो तुम्ही या नक्की इकडे मूर्त्या बघायला, तुम्हाला आवडले तुम्ही बुक पण करू शकताय. आणि मित्रांनो जे पण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, ब्लॉग पूर्ण बघा, लाईक करून टाका. तर आपण पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगला. ठीक आहे, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.